शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तू अमुचा माय बाप, तूच बंधू तूच नाथ,
तूच खरा दुःख हरा, धाव घेई संकटात. हो भवताली तू आमुच्या, तूच आमुच्या अंतरात. भगव्यासह एकमुखी नाद घुमे अंबरात.
लोकनाथ लोकनाथ लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ. लोकनाथ लोकनाथ लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ.
नवदुर्गा धरतीवरी कोड कौतुकाचा टिळा तुझ्या लावू कपाळाला.
हा मुजरा मानाचा नारी शक्तीला, हा मुजरा मानाचा नारी शक्तीला.
आज एका वर्षामध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजनेत एका वर्षात दोन कोटी महिलांना याचा फायदा झाला. कारण हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळणार आहे. हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, हा कष्टकऱ्याचा मुलगा आहे, हा तुमच्यातलाच आहे. आणि माझ्या मला माहीत आहे सर्वसामान्याचं कुटुंब चालवताना काय काय कसरत करावी लागते. त्यामुळे ही योजना या एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत चालू राहणार. हा माझा वादा, हा माझा शब्द आहे. तुम्हाला माहित आहे, एकदा शब्द दिला की शब्द पाळणार हा एकनाथ शिंदे.